सूरज शेख विरोध देव दहीफळ विरोध कोल्हापूर अशी कुस्ती लागली. दोन मानव केसरी आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने फाटलेले आहेत. कुस्ती बघा.
शबासा.
या गावची माती किती कलदार आहे सूरज दाखवायला लागलेला आहे.
काय मैदान चालू आहे.
दोघांच्या तब्येती बघा. काट आणि खट कुस्ती आहे सांगतोय. गावचं मैदान आहे. करा टाळ्या एकदा. टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. काट आणि खट कुस्ती आहे. नाही तर एखादा म्हणला असता गावचं मैदान आहे, आणलं एक मिनिटामध्ये दरीतून पाडून टाकतो, पण तसं नाही. काट आणि खट कुस्ती, दोन्ही ईर्ष्येनं लढणारी मुलं आहे. दोन्ही सुद्धा दोघांकडे पाहिले की कळतं लाल मातीमध्ये दोघंही घाम घालतात. हो हो.
थांबा सोलंकर, सगळे खाली बसता की पंच जास्त झालेत मध्ये. पाहुण्यांना कुस्ती बघू द्या, कुस्ती सुटणार नाही. सूरज शेख आणि साई कदम.
पंच फिरा, पंच पंच.
मानाची गदा कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार आहे? पप्पू भैया चांद बोधले मित्रमंडळ.
वा, काय कुस्ती आहे हो.
घ्या जरा.
सूरज शेखनं कब्जा घेतला कोल्हापूरकराचा, त्याच्यातून त्याच्या मगरमिठीतून निघण्याचा प्रयत्न कोल्हापूरकराचा.
ट्रॉफिक नको द्या, ट्रॉफिक मिळू.
लय चांगली कुस्ती आहे.
सूरजच्या मगरमिठीतून निघायचं तेवढं सोपं नाही.
बरोबर आहे. वा शबाश. ओ बोले शकील भैया पटेल.
वा. आणि सूरज शेख संपलेल्या कुस्तीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला.
महाराज. दादा.